कसा साजरा करायचं? बाबासाहेबांनी सांगितले आपले सण आणि मंगल दिन. पुढचं वैशिष्ट्य कसं साजरं करायला सांगितले ना, आपण कसं साजरं करतो 14 एप्रिल? प्रवचनं घ्या. बुद्धिवादी आता या वर्षी झाले परीक्षा, धम्मज्ञान परीक्षा झाली ना इथं पण. अशा पद्धतीने तुम्ही घ्या विहारात परीक्षा, रॅपिड फायर घ्या. लिहायला वेळ नाही तर पटापट प्रश्न विचारा, ताईंनी घेतले त्या दिवशी इथं. तशा स्पर्धा घ्या. प्रत्येकाला बक्षीस मिळालं पाहिजे असं नाही, पण प्रत्येकाच्या ज्ञानाची चाचणी केली जाते की कितपत आहे, अजून आपल्याला किती पुढं जायचंय. आपण अजूनही काहीच नाही, आम्ही पण झिरो आहे, आम्ही पण अजून शिकतोय. ह्या ज्ञानाच्या सागरात ना आयुष्यभर जरी हे केलं ना तरी आपले तळवा सुद्धा ओला नाही होणार, नाही होणार. आयुष्य पण पुरणार नाही एवढा अभ्यास करायचा आहे. कधी होणार एवढा अभ्यास? म्हणून सारखं वाचन पाहिजे आपल्याला. जेवढं आत्मसात करता येईल तेवढं आपल्याला केलं पाहिजे. मी जी जी बोलत असेल ना पुस्तकांची नावं, ती घेण्याचा प्रयत्न करा, वाचा. मगाशी मी कुठली नावं सांगितली तुम्हाला घ्या म्हणून? बुद्धलीला सांगितलं, धम्मानंद कोसंबी लेखक, भारताचा बौद्ध धम्मातील इतिहास पुस्तक घ्या. आपल्याला अख्खा इतिहास माहिती पाहिजे. आता महाबोधी विहाराचं हे चालू आहे, त्यासाठी त्याची पण माहिती आपल्याला पाहिजे, ते इतिहासातच मिळतीये. करतोय 12 पौर्णिमा काय करतो आपण? उपवास नाही करत, ठीक आहे, काही काहींना नाही जमत. विहारात गेलो, वंदना केली, खिरदान केलं, झाली आमची पौर्णिमा, आम्ही साजरी केली. परत 12 पौर्णिमा झाल्यानंतर 14 एप्रिल आहे रमाई जयंती, आपल्या महामानवांच्या जयंती आहे, जिजाऊ जयंती, सावित्रीमाई जयंती, हे वेगळ्या पद्धतीने साजरी करायची. स्मृती दिन आहेत ते वेगळ्या पद्धतीने साजरी करायचे. आपण ते पण सण मंगल दिनमध्ये मिक्स करतो, करतो ना. दोन भाग करायचे. स्मृती दिन म्हणजे दुःखाचा दिवस. 6 डिसेंबरला चैत्यभूमीला खेळणी हे काय वस्तूंची दुकानं नाही लागत, फक्त पुस्तकांची दुकानं जात. आमच्यासारखी लोक चैत्यभूमीला अभिवादन करायला जातात, नटून थटून गजरे बिजरे लावून. असं साजरं करायचं आहे. ते काय 14 एप्रिल आहे का? तो आपला दुःखाचा दिवस. शांतपणे तिथं गेलं पाहिजे. पण जसं रोज आहे ना तसंच आपण आहे. माझे धीर आता नाही आहेत, मोठे धीर, ते 6 डिसेंबरला पण उपवास करायचे. श्रामनेर बौद्धाचार्य होते आमचे. अभिमान नाही आहे मला त्या गोष्टीचा, पण आता मी धरून 9 जण आमच्या गावचे श्रामनेर बौद्धाचार्य सरवदे आहेत. 9 जण आहेत मी धरून. धीर त्यातले गेले म्हणजे 8 शिल्लक आहेत अजून. बघा, असं प्रत्येकाने बनण्याचा प्रयत्न करा.